गरमागरम असं अस्सल खानदेशी पद्धतीचं वांग्याचं भरिताची रेसिपी दाखवते आज. तर रेसिपी स्किप न करता पूर्ण बघा. नमस्कार, मी स्वप्ना वायकर, वायकर्स किचनमध्ये तुमच्या सगळ्यांचे मनापासून स्वागत करते. तर बघा, आपल्याला खानदेशी पद्धतीचं वांग्याचं भरीत करायचं आहे. त्यासाठी अशा पद्धतीची काळी वांगी किंवा ती पांढरी वांगी मोठी असतात ती घ्यायला लागतात. तर आता तिकडे काय करतात, चुलीवर वांगं पूर्णपणे भाजलं जातं किंवा म्हणजे कोळशावर. तर आता आपल्याकडे नाही आहे, तर इथे आपण काय ऑप्शन करायचं तर ते मी तुम्हाला दाखवते. गॅसवर कशा पद्धतीने वांगं भाजून घ्यायचं आहे ते. गॅसची जी एक जाळी आहे त्या जाळीवर दुसरी जाळी उलटी करून ठेवली आहे मी आणि त्याचा बॅलन्स घेऊन अशा पद्धतीचं वांगं आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. आता बरं, हे वांग्याचं भरीत मी असं यूट्यूबला किंवा इकडे तिकडे व्हिडिओ बघून अजिबात तुम्हाला दाखवत नाही आहे. तर मी स्वतः माझी मैत्रीण आहे तिच्याकडे गेले होते भुसावळला, तर त्यांनी आम्हाला म्हणजे आपल्याकडे आमच्या भागामध्ये कसं पाहुणे आले की मासवडीचा वगैरे बेत केला जातो, तर त्यांच्याकडे खास हे वांग्याचं भरीत आणि कळण्याची भाकरी जी ज्वारी आणि उडदापासून केली जाते त्याचं म बेत ठेवला होता. तर त्यावेळेस त्यांनी मला ते सांगितलं की आमच्याकडे खास पाहुण्यांसाठी हे वांग्याचं भरीत असं प्रसिद्ध आहे म्हणून, आणि खरोखर खूप छान चवीला झालं होतं. आमचा खूप छान पाहुणचारही त्यांनी केला. तर मला ते तेव्हापासून अगदी आवडून गेलं आणि मी त्या पद्धतीने आता खानदेशी पद्धतीने वांग्याचं भरीत बनवते. तर म्हटलं तुमच्यासोबत आता ही रेसिपी शेअर करते. तर कुणी व्ह्युअर्स असतील तिकडचे तर त्यांनी मला नक्की सांगा की मला हे प्रॉपर जमलं आहे की नाही. ज्या पद्धतीने मला तिथे खायला मिळालं होतं त्याच पद्धतीने मी करण्याचा प्रयत्न केला आहे. तर बघा, मी गॅसवर तुम्हाला पूर्ण दाखवले कशा पद्धतीने मी उलटसुलट करून भाजलं आहे ते. आणि साधारण पूर्णपणे भाजत आल्यानंतर त्याचा वरचा जो पापुद्रा आहे तो सगळा असा मऊसूत होऊन जातो आणि वांग्यामधून तो थोडासा असा सुटला जातो. बरं, आता ह्या भरतामध्ये कांदा, टोमॅटो, अचरबचर असं काहीच टाकायचं नाही आहे. फक्त हिरवी मिरची आणि लसणाचा वापर करायचा आहे, कारण अगदी अस्सल चव येते. आपण जे बाकीच्या वस्तू टाकतो ना ॲड करून, त्यामुळे कोणत्याही पदार्थाची चव बदली होते, म्हणजे मसालायुक्त जास्त होतं. तर हे मसालायुक्त असं भरीत नाही होत. हिरवी मिरची आणि लसणाचीच फक्त याला फोडणी दिली जाते आणि खूप छान अशी याची चव मिळेल तुम्हाला चाखायला. बघा, तर बघा व्यवस्थित आपलं वांगं शिजून दिलं, नंतर थंड होईपर्यंत आपण हिरवी मिरची लसणाचं वाटण करून घेतलं. आता वांगं थंड झाल्यानंतर मी त्याच्यावरचे सगळे जे आहेत ते सालं काढून घेतलेली आहे आणि जे पाणी सुटलं होतं ते पाणी आता मी टाकून दिले. तर आता पहिलं काय करायचं, मध्यभागी एक चीर द्यायची, कारण ही मोठी वांगी आपल्याला आतमध्ये कीड वगैरे आहे का ते समजत नाही, ते भाजल्यानंतरच ती गोष्ट लक्षात येते. तर मग त्यामुळे पहिल्यांदा व्यवस्थित चीर देऊन दे देऊन घेतली आणि अजिबात कुठे कीड वगैरे निघलेली नाही आहे. तर अशा पद्धतीने एक तर चिरून घ्यायचं किंवा वांगं मॅश करून घ्यायचं चमच्याच्या साहाय्याने, जसं जमेल तसं. तर आता तिथे खानदेशामध्ये ह्या वांग्याच्या भरिताची आणि कळण्याच्या भाकरीची अगदी पार्टी वगैरे ठेवली जाते, म्हणजे इतकं तिकडे वांग्याचं भरीत हे प्रसिद्ध आहे. तर बघा आता पॅन ठेवून घ्यायचं आहे, फोडणी द्यायची आहे. आता भरताला थोडंसं तेल जास्त लागतं, मग मला मिरच्या तळून घ्यायच्यात, त्यामुळे मी थोडंसं तेल जास्त टाकलं आहे. आता मी मिरची तळून झाली की तेल कमी करणार आहे. आणि त्यांच्याकडे खूप जास्त प्रमाणामध्ये तिखट खाल्लं जातं. आता मला सोसेल तितक्याच मी मिरच्या वापरलेल्या आहेत, साधारण तीनच वापरल्यात, एकच वांग्याचं भरीत आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही तिखटाचं प्रमाण करू शकता. पण ही मिरची जी तळून घेतली ना त्याची पण एक खास चव त्या भरितामध्ये उतरली जाते, म्हणून अवश्य तुम्ही पण अशा पद्धतीने पहिल्या तेलामध्ये मिरच्या तळून घ्या, नंतरला फोडणीसाठी जिरं टाकायचे आणि हिरवी मिरची आणि लसूण टाकून व्यवस्थित अशी फोडणी खमंग सगळी परतून घ्यायची. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे, हळदीचा वगैरे काहीच वापर करायचा नाही आहे. अशा पद्धतीने रेसिपी नक्की ट्राय करा, तुम्हाला नक्की आवडेल ही मी गॅरंटी देते. तर बघा मॅश केलेलं सगळं वांगं टाकून घ्यायचं आहे आणि एक जीव करून घ्यायचं आहे. व्यवस्थित असं हलवून घ्यायचं. खूप जास्त वेळ एकदा शिजल्यानंतर त्याला परतत बसायची गरज नाही, फक्त दोन ते तीन मिनिट आपल्याला मिरची चा जो वास असतो उग्रवास तो निघून जाण्यासाठी दोन ते तीन मिनिट परतायचं. आणि आता माझ्याकडे कळण्याची भाकरी तर नाही आहे, कारण ज्वारी आणि उडदाचं पीठ तर आपल्याकडे दळलेलं नसतं घरामध्ये, पण बाजरीच्या भाकरीसोबत मी सर्व करणार आहे. आता पाहू शकता अगदी तेल वगैरे मस्त भरताला सुटलेलं आहे आणि अशा पद्धतीने हे भरीत तयार झालेलं आहे. तर खूप सारी कोथिंबीर टाकायची आहे याला. ॲक्च्युली काही ठिकाणी याच्यामध्ये शेंगदाणे टाकले जातात भाजून, पण मी शेंगदाणे नाही टाकले. तर मला खरोखर ही रेसिपी जमली आहे का, कुणी खानदेशातले व्ह्युअर्स असतील तर त्यांनी मला कमेंट्स करून अवश्य सांगा की हे वांग्याचं भरीत कसं झालं आहे ते. पाहू शकता खूप सारी कोथिंबीर टाकायची.
सगळी जी चव आहे ती कोथिंबीर, हिरवी मिरची आणि लसणाचीच त्याच्यामध्ये उतरली जाते. तर अशा पद्धतीने माझं गरमागरम असं अस्सल खानदेशी पद्धतीचं वांग्याचं भरीत तयार झालेलं आहे. तर रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि कमेंट्स करून मला नक्की सांगा की ही भरताची रेसिपी तुम्हाला कशी वाटली आहे. तर जे फक्त रेसिपी बघता त्यांनी चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.